नमस्कार मित्रांनो, बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्स बोर्डाच्या परीक्षेला जाताना काही इम्पॉर्टंट गोष्टी ज्या आहेत त्या आपण समजून घेतल्या पाहिजे. कारण बऱ्याचदा बोर्डाच्या परीक्षेला मुलं जातात, पण जात असताना काही गोष्टी आपल्याकडून राहून जातात, तर त्या नाही राहिल्या पाहिजेत. तर त्या अनुषंगाने काही इम्पॉर्टंट टिप्स आहेत, तर त्या आपण समजून घेऊयात. ओके, तर जाऊयात पटकन पुढं, काही जास्त वेळ नाही घालवत या व्हिडिओला. खूप छोटीशी व्हिडिओ आहे परंतु इम्पॉर्टंट आहे. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यावेळेस आपण जातो परीक्षा हॉलमध्ये किंवा परीक्षेला पेपर लिहायला जातो त्यावेळेस एक लिस्ट बनवा. तुम्ही एक लिस्ट बनवा, म्हणजे की बाबा पेपरला जाताना मी कुठल्या कुठल्या गोष्टी घेऊन गेलं पाहिजे, त्याची एक लिस्ट बनवा. त्या लिस्टमध्ये पहिलं नाव असेल हॉल तिकीट, त्याच्यानंतर तुमची कंपास, कंपासमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत की नाही ती एक लिस्ट बनवा. त्याच्यानंतर तुमचं पॅड असेल ते, त्याच्यानंतर तुमची बॅग असेल, त्याच्यानंतर तुमच्या शाळेचं ID card असेल, त्याच्यानंतर एक मोठी पट्टी असेल, ती मोठी पट्टी म्हणजे मोठी फूट पट्टी आपण म्हणतो ती स्केल असेल. तर या सगळ्या ज्या काही छोट्या मोठ्या सगळ्या जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्यांची एक लिस्ट बनवली पाहिजे, बरोबर. आपण सगळ्यांनी लिस्ट बनवली पाहिजे आणि ती लिस्ट बनवून ती तुम्ही जिथं अभ्यास करता तिथं ती ठेवली पाहिजे. ओके, मग या लिस्टचा फायदा काय होतो बघा, कधी कधी बऱ्याचदा ज्यावेळेस आपण पेपर लिहायला जातो त्यावेळेस खूप साऱ्या गोष्टी आपण विसरतो. घाई गडबडीमध्ये एक कंपास भरतो, हे टाकतो, ते टाकतो आणि एखादी वस्तू तुमची राहून जाते. कारण एवढ्या सगळ्या वस्तू आपल्याला बऱ्याचदा घेऊन जाव्या लागतात. हॉल तिकीट आहे, शाळेचा ID card आहे, 2 पेन आहे, कंपास आहे, त्याच्यानंतर काही नोट्स असतील, नोट्स तर घेऊन नाही गेलं तरी चालेल, पण बऱ्याचशा गोष्टी आपल्या असतात आणि बऱ्याचदा घाई गडबड होते आणि एखादी गोष्ट राहून जाते. एक जरी गोष्ट राहिली तरी धोक्याची घंटी आहे. म्हणजे कधी कधी हॉल तिकीट राहू शकतं, धोक्याची घंटी आहे. कंपास राहिलं, ऐन टायमाला कोणाकडून मागणार. पॅड राहिलं, ऐन टायमाला कोणाकडून मागणार. पेनच नाही येत, ऐन टायमाला काय करणार. गोष्टी राहू शकतात, बऱ्याचशा गोष्टी राहू शकतात. पाण्याची बाटली असेल ती सुद्धा लिस्टमध्ये असली पाहिजे तुमच्या. म्हणजे पाण्याची बाटली असेल तर फायदा असतो, कारण कसं होतं की बऱ्याचदा सर मी पाणी प्यायला जाऊ का, मग तुम्ही पाणी प्यायला बाहेर जाल, परत याल, 10 मिनिटं जातील. पाण्याची बाटली सोबत असेल, तहान लागले पटकन पाणी पिला, विषय संपला. तर ही लिस्ट बनवल्याचा फायदा काय, समजा मला आज पेपरला जायचंय, मी तयारी करते, आता माझी बॅग भरते, मग बॅग भरल्यानंतर ती लिस्ट समोर, बाबा हॉल तिकीट आहे का बाबा, येस आहे. ID card आहे का शाळेचं, आहे. कंपास आहे का, आहे. 2 पेन आहेत का, आहे. पेन्सिल ओके आहेत का, आहेत. त्याच्यानंतर फुटपट्टी आहे का, आहे. पाण्याची बाटली आहे का, आहे. मग चला आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे ती लिस्ट बघून आपण आपली बॅग पॅक करावी, म्हणजे एकही गोष्ट आपली राहणार नाही. तर ही छोटीशीच टिप्स आहे, परंतु ती खूप इम्पॉर्टंट आहे, कारण जवळपास खूप साऱ्या मुलांच्या काही ना काही गोष्टी राहत असतात. तुम्ही जर वर्गामध्ये तुमच्या गेलात, पहिल्या पेपरला गेल्यानंतर कोणाचं ना कोणाचं काही ना काहीतरी 100% राहिलेलं असतं, कारण अशा प्रकारची लिस्ट, बकेट लिस्ट आपण तिला म्हणू, अशा प्रकारची लिस्ट बनलेली नसते. कारण एक जरी समजा कंपास जरी राहिलं तरी तुम्हाला तुमचा भूमितीचा पेपर आणि कंपास राहिले, आकृत्या कशा काढणार?
किंवा इतर पेपरला जरी तुमची मोठी फुटपट्टीच घरी राहिली, मोठी पट्टी असते ती फुटपट्टी घरी राहिली तर काय करणार पेपरला तुम्ही? छोट्या पट्टीने किती रेषा मारत फिरणार? मोठी पट्टी एक पटकन रेष मारली संपली. ती छोटी 15 सेंटीमीटर रेष मारा, एक मारा, खाली मारा, दोन मारा, त्या रेषा मारत मारत आपला खूप सारा टाइम वेस्ट जाऊ शकतो. एक एक मिनिटं महत्वाचं आहे. Every second and every minute is very important त्या परीक्षेच्या माहोलमध्ये. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांची लिस्ट बनवा, एक चेकलिस्ट बनवा आणि ती चेकलिस्ट बॅग भरत असताना समोर ठेवा आणि टिकटिक करत ती बॅग भरा. तर नक्कीच तुम्हाला ही टिप्स आवडली असेल, ही व्हिडिओ पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.